निर्वाचित अध्यक्ष गणपती बाप्पा.
प्रमाणे करून दरवर्षीप्रमाणे आपण जे जे सामाजिक, सांस्कृतिक व पर्यावरणाला पूरक असे जे उत्सव, सण, जे जे कार्यक्रम जो घेत असतो ते सर्व आपण यावर्षी घेणार आहोत. आपण रक्तदान शिबिर घेणार आहोत, त्यानंतर आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत, त्यानंतर आपण ढोल स्पर्धा घेणार आहोत, त्यानंतर गिल्ली दांडा स्पर्धा एक घेत असतो आणि सगळ्यात मोठी कुस्त्याच्या दंगल आपण इथे घेणार आहोत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम इथे घेणार आहोत. शालेय साहित्य पण आपण वाटप करणार आहोत, चित्रकला स्पर्धा असेल व आपण यावर्षी सामाजिक एकतेचा संदेश देणार आहोत व नशामुक्ती या वर्षीचा आमचा संकल्प असणार आहे. नशामुक्तीवर आम्ही काम करणार आहोत. विचारा.
आज जे कार्यालयाचं उद्घाटन झालं ते कोणाच्या हस्ते झालं? कोण कोण प्रमुख पाहुणे आले होते कार्यक्रमाला आज उद्घाटन?
आजच्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब आले होते, आपले केंद्रीय राज्य अर्थमंत्री माननीय भागवतजी कराड साहेब आले होते, शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, भारतीय जनता पार्टी प्रदेश प्रवक्ता प्रमोदजी राठोड, माजी उपमहापौर नंदकुमारजी घोडेले, माजी विरोधी पक्षनेते माझे वडील माननीय मिलिंदजी दाभाडे व इथे या महासंघाचे मार्गदर्शक माननीय माजी महापौर अशोक सायना यादव, रखमाजी जाधव साहेब व प्रशांतजी तारगे छावणी परिषदेचे अध्यक्ष, राहुल येल्दी उपशहर प्रमुख, उपशहर प्रमुख विनोदजी साबळे, नंदू मस्के, निलेशजी धारकर व छावणी पडेगाव जेवढाही छावणी महासंघात जेवढा परिसरात जेवढा भाग येतो इथले व शहरातले सर्वच कार्यकर्ते मित्र या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या सर्वांचे मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल इथं जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा मी तुमचे आभार व्यक्त करतो.
गणेश महासंघ छावणी आपण अ, गणेश भक्तांना काय आव्हान करणार, कसा साजरा करावा गणेश?
आपण गणेश भक्तांना आव्हान, डीजे मुक्त आपली जयंती, आपला उत्सव, आपली मिरवणूक ही डीजे मुक्त साजरी केली पाहिजे. सामाजिक संदेश देणारी साजरी झाली पाहिजे. ऑपरेशन सिंदूरवर काही सजीव देखावे झाले पाहिजे यावेळेस आणि नशामुक्त अभियान हा प्रत्येकाने राबवला पाहिजे. या नशेमुळं, या बटन, या सगळ्या गैरप्रकारामुळं आपले तरुण खूप मागे पडताय, गुन्हेगारीकडे वळताय, त्यामुळे आपल्या शहराची बदनामी होते व आपल्या शहराचं नाव कसं उंचावेल यासाठी सर्व गणेश मंडळांनी सामाजिक संदेश हा त्यांनी त्यांच्यातर्फे दिला पाहिजे.
चला, आपलं नाव सांगा.
मी विशाल दाभाडे, छावणी परिषद छावणी गणेश महासंघाचा अध्यक्ष आणि जिल्हा गणेश महासंघाचा मी कार्याध्यक्ष आहे आणि एकमेव पदाधिकारी आहे जो जिल्हा गणेश महासंघात आहे आणि इथं अध्यक्ष आहे.
धन्यवाद.